नमो नमः. मी संस्कृत संस्कृती संवर्धन यांच्यातर्फे आयोजित संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2025मध्ये भाग घेतला आहे. माझं नाव श्वेता प्रशांत हलगे. मी पंचम गटामध्ये भाग घेतला आहे. मी आज भर्तृहरी नीतिशतकमधील दोन श्लोक घेतले आहेत, ज्यांचा विषय आहे अविवेक. श्लोक क्रमांक 1. प्रसह्य मणिमुद्धरेण मकरवक्रदंष्टाङ्कुरात् समुद्रमपि संतरेत् प्रचलदूर्मिमालाकुलं भुजङ्गमपि कोपितं शिरसि पुष्पवद्धारयेन् न तु प्रतिनिविष्ट मूर्खजनचित्तमाराधयेत्. स्पष्टीकरण. ह्या श्लोकात भर्तृहरी सांगतात की मूर्ख व्यक्तींचं मन समजावणं हे सगळ्यात कठीण काम आहे. जगात कितीही कठीण वाटणारी कामं, जसं मगरीच्या तोंडातून मणी काढणं, समुद्र पार करणं, सापाला सांभाळणं, ही शौर्य आणि धैर्याने करता येतात. पण ज्या व्यक्तीमध्ये अज्ञान आणि अहंकार भरलेला आहे आणि जो आपल्या मूर्खपणावर ठाम आहे, त्याला समजावणं किंवा त्याचं हृदय जिंकणं कोणाच्याही शक्तीबाहेरचं आहे. श्लोक दुसरा. व्यालं बालमृणालतन्तुभिरसौ रोद्धुं समुज्जृम्भते छेत्तुं वज्रमणिं शिरीषकुसुम प्रान्तेन सन्न्यहते। माधुर्यं मधुबिन्दुना रचयितुं क्षाराम्बुधेरीहते नेतुं वाञ्छति यः खलान् पथि सतां सूक्तैः सुधास्यन्दिभिः. स्पष्टीकरण. मूर्ख लोकांना समजावणं हे व्यर्थ आहे. जो कोणी त्यांच्या बदलासाठी शहाणपणाचे सौम्य शब्द वापरतो, तो अशक्यप्राय कार्य करत आहे. जसे की कोवळ्या तंतूंनी नागाला अडवणं, नाजूक फुलांनी वज्र कापणं आणि किंवा मधाच्या थेंबाने खाऱ्या समुद्रात गोडवा आणणं ह्याप्रमाणे दुष्ट माणसांना सौम्य सुसंस्कृत भाषेने बदलता येत नाही. त्यांचा स्वभाव कठीण, विषारी आणि अडेलतट्टू असतो. अशांना वाईट मार्गावरून परतवणं हे अशक्यच. धन्यवाद.